नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला राजगिरीचा पराठा कसा बनवायचा ते दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने, कारण आता आषाढी एकादशी येईल आणि लवकर सगळ्यांचे उपवाससुद्धा चालू झाले आहेत, त्यासाठी आज आपण खास रेसिपी बनवत आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही राजगिरी घेतली आहे, ती भाजून घेऊया. राजगिरी आहे ही जवळजवळ मी मीडियम गॅसवर एक तीन ते चार मिनिटासाठी मी फक्त भाजून घेणार आहे, जास्त भाजून घ्यायची नाही. अगर जास्त भाजून घेतली तर आपण ती करपू शकते, कारण लाया आहेत ह्या राजगिरीच्या, त्याच्यामुळे करपण्याची शक्यता असते. अगदी हलक्या वगैरे असतात आणि उपवासासाठी खास खाल्ल्या जातात ह्या राजगिरी. आणि जर का तुमच्याकडे ना राजगिरीचं पीठ असेल तर तुम्ही पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल, पण मी आज राजगिरी घेतलेली आहे. लायापासून आज आपण रेसिपी बनवणार आहोत. आता एक दोन तीन मिनिट आणखीन मी हे परतवून घेते. राजगिरी आहे ही मी परतवून घेतली आहे आणि कलर चेंज झालेला आहे, बघू शकता, मस्त अशी भाजलेली आहे. थोडासा ना राजगिरीचा असा आवाज येतो, मग आपण समजून जायचं की ही राजगिरी आहे ही भाजलेली आहे व्यवस्थित. त्यामुळे कसं आपण व्यवस्थित भाजली ना तर ती मिक्सरला आपण जेव्हा फिरवतो ना त्यावेळेस बारीक अशी ही पावडर बनते. आता मी गॅस बंद करते. राजगिरी आहे मी भाजल्यानंतर ही सर्व अशी थंड करून घेतलेली आहे. आता ही मिक्सरला मी फिरवून घेते. मिक्सरला मी राजगिरीचं पीठ आहे हे बनवून घेतलेलं आहे, बघू शकता मस्त असं बारीक असं मी करून घेतलेलं आहे. खूप छान असं दळलेलं गेलं आहे. सर्व आपण एका प्लेटमध्ये ह्या काढून घेऊया. आता राजगिरी पीठ आहे ना, ह्यातले मी दोन चमचे पीठ आहे ना हे बाजूला काढून ठेवते, जास्त नाही काढत, अगदी थोडंसं. आता ह्यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. साहित्य म्हटलं तर मी एक मोठा बटाटा घेतला आहे आणि तो खिचून घेतलेला आहे, तो सर्व आपण घालूया. आणि जेवढं राजगिरीचं पीठ आहे ना तेवढाच मी बटाटा घेतला आहे, म्हणजे एक वाटी जर का राजगिरा असेल पीठ तर एक वाटी बटाटा असं त्याचं प्रमाण आहे. तर आता हा बटाटा आहे हा मी घालून घेते, खिचून घेतलेला आहे बटाटा. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आपल्याला आवडीनुसार तिखट घालायचं आहे. तिखट म्हटलं तर मी एक मोठी मिरची घेतली आहे, ती बारीक कट करून घेतली आहे, ती घालूया. कोथिंबीर आता हे सर्व मी टाकून घेतलं आहे. चवीनुसार सेंदो मीठ, सेंदो मीठ घातलं जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल, पण आपण उपवासासाठी खास ही रेसिपी बनवतो तर जास्तीत जास्त करून आपण सेंदो मिठाचा वापर करतो. त्याचप्रमाणे एक चमचा जिरं घालते, एक चमचा तूप घालते, मोठा भरून घालायचा. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता भरपूर असं साहित्य काही लागणार नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण आज उपवासाची रेसिपी बघतो आणि चवीला खूप छान लागते, एकदम टेस्टी अशी लागते. बरेच जण राजगिरीचं घरामध्ये पीठ असतं आणि अशा वेळेस बऱ्याच जणांना असं वाटतं की चला राजगिरीपासून आज आपण काय बनवायचं, म्हणजे पिठापासून काय बनवायचं, तर अगदी साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे.
सर्व असं मस्त असं एकजीव करून घ्यायचं. ते सर्व पीठ आहे ना मी एकजीव करून घेतलं आहे. आपल्या चॅनलवर ना अशा खूप छान छान अशा उपवासाच्या मी रेसिपी बनवल्यात. तुम्ही आपल्या चॅनलवर जर का कोणी नवीन असेल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हेज नॉनव्हेजच्या सर्व रेसिपी बघायला मिळतील. आता मी ह्या बटाट्याच्या पिठामध्येच म्हणजे राजगिरीच्या पिठामध्ये मी हे सर्व असा गोळा बनवून घेतला आहे. अगदी लागलं तर आपण थोडासा असा पाण्याचा वापर करायचा आहे. अगदी हाताने असं थोडं शिंपडायचं, जास्त आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे आणि नाहीतर एकदम लूज पीठ होईल आणि आपल्याला घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि अगोदरच मी थोडंसं पीठ आहे हे बाजूला काढून ठेवलं आहे. अगदी जर का आपल्याला वाटलं की एकदम लूज पीठ झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये पुन्हा घालू शकता, पण एवढं प्रमाण आहे ना तर मी टाकलं अगदी म्हणजे जरासं पाणी टाकलं होतं. अगदी गोळा हा परफेक्ट रेडी झाला आहे. आता एक दहा मिनिटासाठी हा हे पिठाचा गोळा आहे ना आपण झाकून बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. आता हा गोळा आहे ना पुन्हा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि थोडंसं हाताला पुन्हा तेल किंवा तूप लावून घ्या तरीसुद्धा चालेल. आता थोडंसं पुन्हा आपण मळून घेऊ. आता ह्याचे आपण दोन गोळे बनवूया. मी आता एक पोलपाट घेतलं आहे आणि राजगिरीचं जे पीठ आपण घेतलं होतं ते बाजूला काढून ठेवलं तेच घालूया. आणि सर्व हा पिठाचा गोळा आहे ना हा आपल्याला आता लाटून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं, थोडा सारखा करून घ्यायचा. आता गोळा आहे हा मी अलगद हाताने असा लाटून घेणार आहे. आता लाटल्यानंतर तुम्ही समजून जातील की मी काय बनवायला लागली आहे. तर मी पराठा बनवते आणि पराठा म्हटलं तर हा थोडासा जाडच असतो, त्यामुळे आपल्याला जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. जेवढं पीठ लागेल म्हणजे जसं आपल्याला लाटताना पीठ लागेल त्याप्रमाणे आपण हे लाटून घ्यायचं आहे, कारण पिठाचा थोडा वापर इथे थोडा जास्तच करायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. ह्या पराठ्याला ना आपण जास्त असं जोर करायचा नाही, नाहीतर हा पोलपाटला चिकन चिकटण्याची शक्यता असते. आणि कारण आपण राजगिरीचं पीठ आहे ना ते घरीच बनवलेलं आहे. तुम्ही जर का रेडीमेड तुम्हाला पॅकेट मिळत असेल तर तुम्ही आणू शकता. आणि लाटताना भरपूर असं पिठाचा मस्त असा वापर करून हा लाटून घ्या. आता इतका जाड मी हा लाटून घेतलेला आहे. पराठा भाजण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया. तवा आहे ना तो आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर हा आपल्याला पराठा टाकून घ्यायचा आहे. आता पराठा बनवताना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला मोठ्या शेगडीवर हा स्टार्टिंगला हा भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटातच मोठ्या शेगडीवर हा मस्त असा पराठा भाजला जातो आणि त्यानंतर आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे.
मस्त असा भाजलेला आहे, बघू शकता. आता वरून आपल्याला लावायचं आहे तूप. आता तुम्ही तूप वापरा किंवा तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, जसं तुम्ही उपवासाला वापरता त्याचप्रमाणे वापरा. आणि आता तुम्हाला मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटांसाठी हा पुन्हा पराठा आहे हा भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटानंतर मस्त असा भाजला गेला की पुन्हा आपण पलटी करून घ्यायचा आणि पलटी केल्यानंतर पुन्हा आपण ह्याला तूप लावून घेऊया. एकदम सॉफ्ट असा हा पराठा रेडी होतो. चवीला तर खूप छान लागतो, म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत आवडीने खातील असा हा राजगिरीचा पराठा आहे हा रेडी होतो. मस्त असा हा आजूबाजूने हा फुलला देखील आहे. आणि राजगिरी कसं ऑलरेडी आपण अगोदर भाजलेली आहे, म्हणजे भाजून नंतर आपण ह्याचं पीठ बनवलं, त्याच्यामुळे ना ह्याचा कलर आहे थोडासा चेंज होतो. कारण रेडीमेड आपण ज्यावेळेस पीठ आणतो आणतो ना त्याच्यात थोडासा कलर वेगळा असतो. पण आपण घरीच अशा पद्धतीने पीठ बनवलं तर एकदम टेस्टी असा पराठा रेडी होतो. आता हा खूप छान असा कलर चेंज होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. एकदम सॉ सॉफ्ट झाला आहे, तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असा झालेला आहे. आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. आता दुसरा पराठा आहे तो सुद्धा आपण भाजून रेडी करूया. दोन्ही पराठे आहेत ना हे मस्त मी भाजून घेतले आहेत, खूप छान असे झाले आहेत, एकदम सॉफ्ट झाले आहेत. आता तुम्ही खाणार कशासोबत, तर आता हा पराठा आहे ना तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, एकदम टेस्टी असा. थोडंसं दहीमध्ये साखर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल, पण खूप छान असा पराठा रेडी झाला आणि एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. आजची सर्वात टीप म्हटली तर महत्त्वाची आहे, राजगिरीचं पीठ कसं भाजायचं आणि त्यानंतर मिक्सरला कसं दळायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हटली तर ज्यावेळेस आपण पराठा लाटून घेतो त्यावेळेस पिठाचा वापर जास्त करायचा आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला पिठाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही तूप किंवा तेलाचा वापर करू शकता आणि त्याच्यावर सुद्धा हा पराठा लाटून घेऊ शकता. आणि तिसरी गोष्ट म्हटली तर म्हणजे पीठ मळताना पाणी लागलं तरच तुम्ही घ्या, नाहीतर त्या बटाट्याच्या ह्याच्यावरच तुम्ही पीठ मळू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर पीठ आहे ते घट्ट असं आपल्याला पिठाचा गोळा आहे पीठ मळताना तो असा सॉफ्ट झाला नाही पाहिजे, असा घट्ट असा बनला पाहिजे. ही सर्वात महत्त्वाच्या ह्या तीन टिप्स आहेत आणि चवीला एक नंबर असा राजगिरीचा पराठा झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने अगदी मस्त असा राजगिरीचा पराठा करून बघा आणि त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा कसा झाला तो. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि त्याचप्रमाणे आपली मंगळ आणि शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर तुम्हाला तो लगेच व्हिडिओ बघायला मिळेल. आणि एक लाईक नक्कीच करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा राजगिरीचा पराठा कसा बनवायचा तो माहिती मिळेल. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.